अय आजी कशाला खुरपा लागलाय?
का
काय अवघडच आहे या.
अवघडच आहे म्हणजे काय चौघड आहे काय?
आवाई खुरपा घेतला, इळा हुडकून आणला आता.
आता बघा हे दोन वेळा हातात घेतलं तर इळा घेऊन आली म्हातारी.
काय काय करायचं
मला म्हणते तुला दगड आणेल म्हणते, तो का तेवढा मोठा दगड उचलता मला खुरपू दिला म्हणून.
काय करायचं? ह्याला बसून काढलं तर काय इथं काय वजा हाय त्याचा वज मला जायना म्हणायला. कसं येतंय मुळ्या सुद्धा बुसू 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 बुसू.
अगं उन्हा तानाचं झोपावं तुझ्यासारख्या माणसाने.
आम्हाला झोपच येत नाही. जो आता झोपलं तर सांच्याला कोण झोपायचं?
सांच्याला मी झोपते तुझ्यावर.
झोप झोप.
आता त्या इळ्या आणा टोकरत बसली या. मी करडाला गावात आणूस तर इथं आळ्यात येऊन बसली या. आजाव अगं ना जावाय सांगतोय, ना जावाय मान पडत नाही मी.
काय ना जावाय तर काय सांगायला लागले ते, बस म्हणून झोप म्हणून है नाही.
अहो दुकरपणा राहू द्या.
काय होत नाही हो.
काम करायचा दिवस गेले की आता.
काम करणाऱ्या माणसाला काय होत नसतं. काम केलेलं उलट लय चांगलं असतंय,
वय चांगलं असतंय.
शरीर चांगलं राहतंय.
तुझा नातू म्हणून माझ्या आजीला नेऊन गावात काढायला लावलं काय
त्याला कोण सांगतंय?
सांगता येऊ दिसतंय आता. ना जावाय करतंय कसं
हिडीवात दिसतंय आता, हिडीवात दिसतंय तिकडं आता.
हा होय होय.
येऊ ते मोर बाकी
माझा हिडू काढ नका त्याच्यात,
तसं असतंय.
त्या दोघीचा काढा. माझ
पर काय काढाय खुरपाय काय गरज आहे की जा जावा बसा जावा पोरांपाशी.
काय करायचं निघतंय चांगलं तेवढंच. अहो लय झालंय गावात.
काय ह्या आजीला अवघड झालं.
काय त्याचं तर काय
ए पन्नास रा पोरानं
अनाय
ना तू तर काय करतोय, खातोय का?
ना तू खात नाही पर ती बराबर दिसत नाही व.
काय होतंय हो?
उगा तर तुम्ही काम करायचं म्हणल्यावर ना अवघड आहे.
अवघड आहे, लय अवघड आहे.
काय ऐकत ना तर का करावं?
काय करायचं
मला दगड उचलते म्हणते आता तू जर माझं कुयाळे आली हातात तर आता खरंच हाणील म्हणती.
मग काय आता?
कसं करायचं आजे ग, कसं करायचं?
हा काय
खुरपाय लागली आता.
काय करायचं? झोपायचंय.
बसायचं मग झोप येत नाही तर.
पावसाच्या जोर बसले की आता काय पाऊस नाही म्हणल्यावर काय करायचं?
म्हाताऱ्या माणसाचा हात राहत नाही शेवटी. तर तर भांडी घासाय तर पळ कुठं पीठ चालती म्हणत अशी सारखी तीनदा तिला उचलून अशी उभा करून लावा लागती. आता गेली उचलाय तर आता मलाच दगड उचलाय लागली. काय करायचं, अवघडच आहे.
ह्यात लावायची कोथमीर बघा आता ही खुरापलेलं इथं आहे का या आळ्यात नाही, ही ही आळी खुरापले ती काल खुरापले दिवस मावताना एवढी. आणि
तो खुरपलेला आळ्यातच गवत दिसतो. माझ्या आळ्यात आहे का गवत?
आ
माझ्या आळ्यात गवत आहे का? तुझ्यात फुले उठायला लागले. असं रान चाळायचं असतं पाक.
अगं बाई मला येत नाही खुरपाय आजी,
शेजणी शेजणी हाणायचं शेजणी.
कवा तर वर्षात एकदा खुरपायची मी.
आता ते
आमच्या आजीनं लईंदी काम केलं बघा लोकांच्यात रोजगाराचं, लईंदी काम केलं, तिला जवळ होतंय तवर ती कामाला जात होती. आणि सगळ्याच्या मोहरा अजून पात तिची असायची, तिची पात घेऊन आमच्या आईला घेऊ लागायची अजून कामाला.
खुरप्यान चांगलं येतंय खुरपायला.
रानातली आमची आजी लय काटक.
आजी बास आता उठा.
हा ए बस तुम्ही जावा बरं इथनं, मला माझी मी
घ्या आता तुम्ही येळा घ्या आता,
नको बास कर आता,
फोन बघू. नाही नाही जावा तुम्ही तिकडं,
घ्या घ्या ती येळा घ्या.
नको बास झाला आता.
मी एवढं आळ काढते मग इथे जावा. चला.
एवढंच का एवढंच काढायचं.
हा एवढं एवढंच काढते जावा.
हा एवढं काढायचं आणि बास करायचं.
हा हा हा
हा मी हालत नाही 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 मी आता आजीला उचलून घेऊन जातो.
हा म्हणते आपण आणि हाय ती हुशार.
<laughs>
नाही हिला उचलून घेऊन जातो आजीला.
नाही नाही एवढं आळ काढते एवढं.
हा तेवढं आळ काढा.
हा हा हा
हा कडं इकडे लय लांब जाऊ नका, तसंच येत नाही, एवढंच काढा ना बाजारला चला.
नाही एवढं एवढंच काढते. एवढं आळ काढलं असंच म्हणजे झाली.
असं तिकडे माझ्या ते बघ
हा
नाही नाही हे बुडातलं एवढं काढा ना चला.
हा चला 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 तुम्ही चला तिकडं, जर मी आली तर
नको चला.
तुम्हाला ऊन लागत असेल तर जावा तुम्ही.
नाही नाही मला उन्हाला काय काय मला काही होतंय
मग काय होतंय?
टाळू पडते काय त्यांची, उन्हानं पागाळतय मेंदू,
अहो उन्हात चांगलं काम केलेलं लय भारी असतं, तुम्हाला काय माहित नाही.
माहित नाही.
तुम्हाला काम काय हो का असं मुळे सुद्धा येतं गावात.
म्हणून म्हणतोय चला नको करू नका.
तुम्ही बघा तरी.
बघा नुसतं आजी कशी करते ती फक्त बघा तुम्ही.
नाही बघतोय मस्त.
भारी आजी आपल्याला खेळवते हे का नाही. आली आता एवढं काढून उठतील, चांगलं असतं यार.
तुम्ही बाहेर कशाला आला पण खरं म्हणजे हिला काम नाही.
कालच्या ना तिला फसवलं होतं. मी एकदा म्हणलं खुरपा, अजून एक आण म्हणत होती मला.
अगं आता हे वापसाला चांगला, याला खुरपाय कधी मुळे सुद्धा निघतंय गावात.
मी म्हणलं गमावलं खुरप म्हणलं, हरवलं. पुन्हा म्हणली होय गमावतोय ग. पुन्हा म्हणलं टाकलं पत्र्या.
त्या ह्या रानात बी काय तर लावावं इथं काय होतंय झाड आणून.
ही डबरी खाल्ल्या लावायची ती झालं.
हा
ही डबऱ्यात नाही का आणतो ती कुणा आता.
आजी गोम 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 आव तो का उठा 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 आव गोम उठा.
कुठं आहे? वय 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 असू दे. हा तर मला दिसेना एवढं लागला सांगायला. वा वा एवढं दिसेना का मला? हा हा ह्याच्यात गोम नाही निघत,
कशात निघते मग?
दुसऱ्या रानात निघते.
गोमीला कळना वे म्हातार माणसं आहे खुरपतंय कसं यावं मग.
हा म्हातारा माणूस किती ग्वाडजार खुरापतय, कशाला डिस्टर्ब करावा म्हणती बी.
हं. हं.
म्हणजे गोमी सगळी मैत्री करून ठेवली तुला.
आता मला बोलाय गुतवू नका उगाच खुरपा.
झालं आळ आळ झालं चला.
अहो थांबा अजून, हे माझं असंच खुरपायचं आहे अजून हे.
हा चला झालं.
आणि आळ कुठं होतंय?
मी खुरापते उठतो
तुम्ही तुमच्या खरं माझ्या गळ्याच्या नव तुम्ही खरंच जावा हो.
माझ्या
आणि जाऊन काय करू
झोपा जावा ना, हिडीव करा जावा तुमचा.
मी झोपून तुम्ही काम करायचा.
मग काय होतंय तक बाय, नाही तर खुरपं घेऊन खुरपाय बसा.
हा खुरापचं उठा.
मग आणा येळा.
हा
तुझ्या हातातला दे.
माझ्या हातातला नाही, त्यांची त्यांनी दुसरा सेपरेट आणायचा.
द्या तुमचं <laughs> द्यायचं नाही गेला मग सांगा की.
माझा येळा नाही आता. माझा आता येळ्यावर हात बसला, आता माझं मला येतंय काढायला.
हा उठा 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 चला.
ए थांबा उगाच काय तुम्ही लावले व, असं काय करायला लागला हो? है
पुन्हा दुःख नाही रोग,
नाही येत यानं दुखणं उलट येत नाही
पाय दुखत्याला पाय
आम्हाला,
पाय दुखते पुन्हा.
नाही दुखत.
रात्री रासार पाय चोळत होते आपलं आपलंच.
मग ती बसून एका जागेला आहे म्हणून दुखत होत.
होय. आणि तिथलं ते नारळाचं झाड कुणी काढलं काल खुरपून?
हा मग ती बसून काय त्याला काय होतंय?
दोन झाडं काल बी काढली मी, कडीपत्त्याचं आणि ते दोन तीन काढली, हिनं दोन काढली खुरप दिला तर इळ्यानं काढली काल बी. दिवस मावळताना ऐकतच नाही आजी. पुन्हा अजून स्वतःच म्हणते पुरीचा बड्डे आहे ना, खुरपत बसली जण उठणाचन कापड काढणाचन अजून कालवा करते.
ह्या पोरी काय खुरपत नाही त्या. आणि गवात होतंय, गवात वर येतंय, झाडं खाली राहते.
राहते ते.
आपण बसल्यावर आपणच बसते त्या.
हा मग तू उठ की मग.
तुम्हाला कळत नाही, तुम्ही तुम्ही जावा आहेत नाही. मी त्यांच्याकडनं खुरपून घेते एवढं.
<laughs>
खरंच हसू नका. मी गेली की त्या बी येते ते मग.
नाही नाही येत, मी येऊ देत नाही. चला
थांबा हो, या काढू दे घ्या, काय करायला
झाला आळ चला उठा उठा बर.
काय आता घरी जाऊन बसायचं नाही की उगाच त्यांच्या तोंडाकडे बघत बसायचं तिथनं.
हा बसा निवांत पोरांपासून चला.
बरं चला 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 आधी
हा चला उठा.
माझा आळ झाल्याशी मी येत नाही,
काय मोठा अवघडच आहे आता.
लय अवघड आहे.
घ्या की.